सेवक नगर परिषदेमध्ये होते, जगज्योती बसवेश्वरांच्या पुतळा होऊ दिला नाही. मी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पुतळ्यासाठी नगरपालिकेकडं आपल्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारची जागा मागितली. यांनी सगळ्या आपल्या नगरसेवकाला सांगून त्याला विरोध केला. अरे निदान अशा राष्ट्रपुरुषांबद्दल, ऐतिहासिक पुरुषांबद्दल तरी तुम्हाला आदर असावा. इथं तरी तुम्ही तुमची सामाजिक जी काही समरसता आहे ती तुमची जागे व्हावी. पण यांच्या कणाकणात आणि मनामनात जे सामाजिक विषमता भरलेली आहे ना, ती विषमता भरल्यामुळं त्यांना कधीच सामाजिक समतेचा विचार सुचत नाही. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जेव्हा उभं राहायचं ठरलं तेव्हा तमाम या मतदारसंघातल्या बहुजन लोकांनी मला कुणीच बरोबर नसताना, एकटा व्यासपीठावर असताना 15,000 लोक सगळे बहुजन समाज माझा फॉर्म भरायला आले. कारण हे जे प्रेम आहे ते पैसे देऊन मिळत नाही. आज इतकी अलोट गर्दी झालेली आहे. साहेब, माझ्या सभेचा संदेश मी रात्री 9 वाजता दिलाय. काल रात्री 9 वाजता, काल 9 पर्यंत सुद्धा मी लोकांना निरोप दिले नव्हते. काल 9 वाजता सांगितलं की उद्या कोरे साहेबांची सभा आहे. 12 तासाच्या सूचनेवर तुम्ही इतके लोक जमता, इतके लोक माझ्यावरती प्रेम करता. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये 20 तारखेला तुम्ही जेव्हा मतदान कक्षामध्ये जाल आणि मतपत्रिकेवरती नावं पाहाल, 5व्या नंबरला माझं नाव आहे, गणेश रामदासराव हाके असं नाव असल्यानंतर तुम्हाला माझा चेहरा समोर येईल. आणि मला विश्वास आहे की तुमचा हात शिट्टीच्या बटनाच्या शिवाय दुसरीकडे कुठं जाणार नाही आणि मला तुम्ही विजयी केल्याशिवाय राहणार नाही असा मला आत्मविश्वास आहे. तुमच्या या प्रेमापोटी मी सांगितलं तुम्हाला, तुम्ही मला माझे काही दिवस द्या, आता 5च दिवस उरले, तुम्ही मला तुमचे 5 दिवस द्या, मी माझं संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी देतो, हा तुम्हाला वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय जगज्योती, जय अहिल्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ना आधी ना माझी, वाजणार फक्त आणि फक्त शिट्टी. धन्यवाद.
स्वराज्य सेना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री संजय वाडकर यांनी माननीय श्री गणेश नामदेवराव हाके, अधिकृत उमेदवार, जन स्वराज पार्टी, 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या होऊ घातल्या विधानसभेसाठी त्यांनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय वाडकर त्या ठिकाणी असतील तर त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत. कृपया आपण स्टेजवर यावं. त्याच्यानंतर बहुजन रक्षक सेना, प्राध्यापक परमेश्वर वाघमारे, जिल्हाध्यक्ष यांनी होऊ घातलेल्या ह्या निवडणुकीमध्ये जे आपले उमेदवार आहेत गणेश दादा हाके, त्यांनाही संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मी अभिनंदन. एक शॉल फुल घ्या इकडे, शॉल आणि फुल, हार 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 घ्या पटकन लवकर. यानंतर ओबीसीचा बुलंद आवाज कोण कोण? अरे त्यांना पण ऐकू जायला गेले, मला तरी येण्याच गेले. जोरात लक्ष्मण हाके साहेब.